नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सव्वीस डिसेंबरला म्हणजेच मंगळवारी आलेल्या आहेत या मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा. या पौर्णिमेच्या दिवशी दत्त जयंतीसुद्धा आहे. त्याचबरोबर या दिवशी अन्नपूर्णा जयंतीसुद्धा साजरी केली जाते. यामुळे या दिवसाला एक अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे, कारण असे तीन योग हे एकत्र जुळून आलेले आहेत. यामुळं या मंगळवारचं महत्त्वसुद्धा वाढलेलं आहे. या दिवशी आपल्याला दत्त जयंतीसुद्धा साजरी करायची आहे. दत्त महाराजांची सुद्धा सेवा, उपासना आणि उपाय हे आपल्याला करायचे आहेत. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा आहे, यामुळे माता लक्ष्मीची सेवा सुद्धा आपल्याला करायची आहे आणि अन्नपूर्णा जयंतीसुद्धा आहे. तर या दिवशी अन्नपूर्णा मातेची सुद्धा सेवा, उपासना आणि उपाय हे आपल्याला करायचे आहे, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक गोष्टीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहेत. अशातच बघा अन्नपूर्णा जयंती देखील साजरी केली जाते आणि दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेलाच ही दत्त जयंती जी आहे ती साजरी केली जाते. तर ही अन्नपूर्णा देवी दुसरी तिसरी कोणीही नसून साक्षात माता पार्वतीचा अवतार आहे. ही तिथी माता पार्वती म्हणून साजरी केली जाते असं सुद्धा म्हटलं जातं. असं मानलं जातं की एका काळी पृथ्वीवर अन्नाचा तुटवडा निर्माण झाला तेव्हा माता पार्वतीने लोकांचे दुःख दूर करण्यासाठी अन्नपूर्ण या अन्नपूर्णा म्हणून अवतार घेतला होता आणि त्यावेळी अन्नपूर्णा जयंती ही सव्वीस डिसेंबर रोजी आलेली आहे. या दिवशी मंगळवार आहे आणि मंगळवार हा माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित असतो. तर या दिवशी मा अन्नपूर्णेची मनोभावे पूजा केल्याने घरामध्ये कधीही अन्न, पाणी आणि पैशाची कमतरता भासत नाही असं आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं गेलेलं आहे. ही जयंती जी आहे तर ती लोकांना अन्नाचे महत्त्व समजावे हाच अन्नपूर्णा जयंतीचा उद्देश आहे. आपल्याला अन्नातून जीवन मिळते म्हणून आपण कधीही अन्नाचा अनादर करू नये किंवा त्याचा नाश करू नये. तर आपल्याला या अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे आणि सकाळी लवकर उठल्यानंतर आपलं स्वयंपाकघर हे आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. गॅस, स्टोव्ह आणि अन्न याची पूजा आपल्याला या दिवशी करायची आहे. यासोबतच या दिवशी आपल्याला गरजूंना अन्नदानसुद्धा करायचं आहे. या दिवशी आपल्या स्वयंपाकघराची पूजा केली जाते, कारण अन्नपूर्णेचा वास हा नेहमी आपल्या स्वयंपाकघरामध्ये असतो. यामुळे या दिवशी आपल्याला आपल्या स्वयंपाकघराची पूजाही करायची असते. तर आता ही पूजा कशी करायची आहे ते पहा. तर आपल्याला काय करायचे आहे, अन्नपूर्णा मातेचा फोटो किंवा मूर्ती जी आहे ना ती आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये ठेवायची आहे.
एक स्वस्तिक जे आहे ते आपल्याला गॅसवरती किंवा गॅसच्या पाठीमागे एक स्वस्तिक काढायचं आहे हळदी आणि हळदीने किंवा कुंकवाने, त्यावरती अक्षदा हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तिथे असणाऱ्या अन्नपूर्णा मातेला सुद्धा हळदी कुंकू अक्षदा तुम्हाला अर्पण करायचे आहेत आणि अन्नपूर्णा मातेला तुम्हाला प्रार्थना करून आपल्या घरामध्ये नेहमी सुख, शांती, पैसा, पाणी आणि धान्य हे नेहमी टिकून राहावं अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये बसूनच अन्नपूर्णा देवीची कथासुद्धा वाचायची आहे. आणि यानंतर आपल्याला आपल्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं एखाद्या गरिबाला अन्न जे आहे ते दान करायचं आहे. आता अन्न दान करायचं म्हणजे काय करायचं, तर आपल्याला काय करायचं आहे, थोडेसे गहू किंवा तांदूळ जे आहे तर ते आपल्याला गरीब व्यक्तीला दान करायचे आहे. यामुळे अन्नपूर्णाची कृपा जी आहे ती आपल्यावरती प्राप्त होते आणि तिचा सदैव आशीर्वाद हा आपल्यावरती राहतो. आता ही झाली सगळी आपल्याला पूजा कशी करायची त्याबद्दल. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी अन्नपूर्णा मातेला तिला अतिशय प्रिय असणारी वस्तू ही अर्पण करायची आहे, ते म्हणजे तांदूळ. तर आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी अन्नपूर्णा मातेला पंचामृतने अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घातल्यानंतर ना मूर्ती तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. यानंतर एक तांब्याचं तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकवरती हळदी कुंकू अक्षत तुम्हाला अर्पण करायचे आहेत आणि त्यावर तुम्हाला एक छोटीशी वाटी ठेवायची आहे. त्या वाटीवर तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे आणि यानंतर तुम्हाला त्या मूर्तीवरती पांढरे तांदूळ जे आहे ते तुम्हाला अर्पण करायचे आहे. जे आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये वापरतो तर त्यातून तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत आणि ते तांदूळ तुम्हाला अर्पण करायचे आहे. अर्पण करत असताना ओम अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला हे तांदूळ अर्पण करायचे आहे. हे तांदूळ तुम्हाला इतके अर्पण करायचे आहे की त्याच्या संपूर्ण खांद्यांपर्यंत येतील एवढे तांदूळ तुम्हाला या अन्नपूर्णा मातेला अर्पण करायचे आहे. आणि यानंतर हे ताट तुम्हाला उचलायचं आहे आणि उचलून तुमच्या स्वयंपाकघरात ठेवायचं आहे. आणि स्वयंपाकघरामध्ये ठेवल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघराची पूजाही करायची आहे. सांगितल्याप्रमाणे स्वस्तिक काढायचं आहे आणि तिथेच संपूर्ण दिवसभर आपल्याला ही मूर्ती तांदळामध्येच आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये ठेवायची आहे. आपल्या स्वयंपाकघरामध्ये जी पण उत्तर दिशा असेल तर त्या उत्तर दिशेला सुद्धा तुम्ही हे ताट संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर तुम्ही ठेवू शकता. तिथे एक शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावा, धूप दीप अगरबत्ती लावा आणि तिची अशा पद्धतीने आपल्याला पूजा ही करायची आहे. वर्षातून फक्त आपण एकदाच अन्नपूर्णा मातेची सेवा करत असतो किंवा उपाय करत असतो. यामुळे ही मार्गशीर्ष महिन्यातली जी पौर्णिमा असते तिला विशेष महत्त्व दिलं जातं. यामुळे आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा फोटो किंवा मूर्ती असेल तर आवर्जून तुम्ही हा उपाय करा, नसेल तर तुम्ही आवर्जून या पवित्र मार्गशीर्ष महिन्यामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही खरेदी करून आणा.
दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, ते तांदूळ आपण अर्पण के केलेले आहे तर त्यातले मुठभर तांदूळ घ्यायचे आहे, पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे, थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, आपल्या तांदळाच्या डब्यात टाकायचे आहे आणि उरलेले तांदूळ जे आहे ते वाटीमध्ये ठेवायचे आहे आणि त्यामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवून आपल्या देवघरात ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने हा उद्या आपल्याला उपाय करायचा आहे आणि अशी ही आपल्या स्वयंपाकघराची पूजा जी आहे ती आपल्याला करायची आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.